जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
स्त्री अत्याचाराविरोधात किनवटकरांचा आक्रोश मोर्चा. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहेत गावाकडची बातमी. स्त्री अत्याचाराविरोधात किनवटकरांचा आक्रोश मोर्चा. आदिवासी बहिणीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात जनजाती समाजाचा आक्रोश मोर्चा. देशभरात महिलांवर वाढते अत्याचार, कायद्याची संथ अंमलबजावणी, लैंगिक शोषणासारख्या अत्याचाराविरोधात किनवटकरांचा निषेध मोर्चा उपविभागीय अधिकारी किनवट कार्यालयावर धडकला. निषेध मोर्चामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थिनी, महिलांसोबत शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. देशभरात महिलांवर लैंगिक अत्याचारासोबत त्यांच्या हत्येचे प्रमाण वाढले आहे. अशा प्रकरणात कायद्याची अंमलबजावणी अतिशय संथ गतीने होत असल्याने आरोपीमध्ये कायद्याचा धाक राहिला नाही. याविरोधात किनवटकरांनी आज शनिवारी उपविभागीय किनवट कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. हुतात्मा गोंडराजे शंकरशहा रघुनाथ शहा विचार मंच येथून उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात शहरातील महिलांसह विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच विविध संस्था, संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाले. आज शनिवारी उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात सहभागी विद्यार्थी व महिलांनी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध केला. गावाकडची बातमीसाठी किनवटवरून आमचे प्रतिनिधी अनिल बंगाळे यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.